करता येत असतात त्या ठिकाणी.
कॅमेरामन रुपेश सुने, ABP Majha, Mumbai.
तर अमरावतीतून मीच निवडून येणार असं नवनीत राणा यांनी म्हटलंय. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार यात कुठलीही शंका नसल्याचं नवनीत राणा यांनी म्हटलंय. चौरंगी लढतीत अमरावतीची जनता मला साथ देईल असा विश्वास नवनीत राणा यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे. ABP माझाची महाभारत एक्सप्रेस महाभारत यात्रा येऊन पोहोचली आहे अमरावतीमध्ये आणि अमरावतीच्या भाजपच्या उमेदवार नवनीत राणा सध्या माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुमचं मनापासून स्वागत.
Thank you, thank you, thank you.
चौरंगी लढत इकडे होतीये. नवनीत राणा विरुद्ध बळवंत वानखेडे विरुद्ध दिनेश बूब विरुद्ध आता आनंदराज आंबेडकर. कसं बघता या लढतीकडे आणि आता या तिघांसमोर निवडून येणं, कसा प्रचार करताय, काय स्ट्रॅटेजीज आहेत?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते की 2019चा इतिहास अमरावतीमध्ये परत एकदा रिपीट होईल, कारण सोनामी असताना पूर्ण देशामध्ये जेव्हा अमरावतीच्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि 5 वर्ष कंटिन्यू मी लोकांच्या संपर्कात राहिली. एकही तुम्हाला लोक हे नाही म्हणन की आम्ही आमचा खासदार 5 वर्षात पाहिलं नाही. लहान ते लहान मुलगा, बाळ, बुजुर्ग ते बुजुर्ग व्यक्ती हेच म्हणन की नवनीत राणा सारखा उमेदवार नाही. नवनीत राणा असा एकही कार्यक्रम नाही, एकही ठिकाण नाही जिथे लोकांना त्यांची आवश्यकता होती आणि नवनीत राणा तिथे उभी राहिली नाही. आणि मैदान आहे, जो मतदान देऊ शकते तो मतदान मागू शकते. आणि कितीही उमेदवार आले तर शेवटी उमेदवारी हा फक्त 1 महिना 40 दिवस जेव्हापासून आचारसंहिता लागू होते आणि शेवटचे 15-18 दिवस असतात ते उमेदवार म्हणून लढतात आणि लढण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्यांना दिलेला आहे आणि मलाही आहे आणि त्यांनाही आहे. तर मला वाटतं शेवटी अमरावती ही माझी सासरवाडी आणि सगळे माझे परिवार आहे. इलेक्शन झाल्यानंतर ते सगळे माझे परिवार राहणार आहे आणि परिवार म्हणून मी घेऊन चालणार.
अच्छा, 6 पैकी 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, 2 ठिकाणी प्रहारचे आमदार आहेत आणि एक अपक्ष आमदार रवी राणा जे तुमचे पती आहेत. असं असताना आता एकीकडे आनंदराव अडसूळ यांची नाराजी आहे, त्यांनी काही प्रमाणात त्यांची नाराजी व्यक्त केली होती. बच्चू कडू यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. आनंदराव अडसूळ शिंदे गटामध्ये आहेत आणि बच्चू कडू हे सुद्धा सत्ताधारी पक्षांना पाठिंबा देऊन सध्या सत्तेमध्ये आहेत. अशा वेळी त्या दोघांना आपल्या बाजूनं करून घेण्यासाठी किंवा त्यांची समजूत काढण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत किंवा त्यांची नाराजी कशी तुम्ही सांभाळणार, दूर करणार?
मी आपल्याला एवढंच सांगू शकते की एकही भारतीय जनता पार्टीचं आमदार माझे लोकसभा क्षेत्रामध्ये नाही.
पण त्याचे बावजूद जेव्हा मी इंडिपेंडंट लढली तेव्हाही राष्ट्रवादीचा एकही आमदार या मतदारसंघात नव्हता. त्याचे बावजूद या मतदारांनी काम करणारा, लोकांचे संपर्क ठेवणारा उमेदवाराला तेव्हाही निवडून दिलेला आहे. आणि त्याच्याबरोबरी आजची जर आपण गोष्ट करतोय की त्यांची समज कशी काढून घेणार आहे, त्यांना आपण कसे विनंती करणार आहे, तर माझा नेहमी प्रयत्न राहिला, मी खूप लहान आहे आणि जेवढेही लीडर माझ्या जिल्ह्यामध्ये त्यांच्यापेक्षा मी माझा अनुभव खूप कमी आहे. तर मी नेहमी विनंती करत आहे आणि पुढेही सुद्धा विनंती करणार आहे की जिल्ह्याच्या विकासासाठी पहिल्यांदा कमळ हा सिम्बल माझी अमरावतीला भेटलेला आहे. तर माझी विनंती आहे त्यांना, मी नेहमी विनंती करत आलेली आणि पुढे सुद्धा करणार की आपण आपले क्षेत्राच्या विकासासाठी, कारण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी होणार आहे त्याच्यात काहीच डाऊट नाही. आणि त्यांची जर त्यांच्या सिम्बलवर निवडून गेलेली उमेदवार जर अमरावतीमध्ये आहे तर त्या दृष्टीने आमचे अमरावतीचा विकास हा दुप्पट करून मी आणू शकते, तेवढा मी सांगू शकते. तर अमरावतीच्या विकासासाठी सगळे सिनियर नेत्यांनी एक होऊन आपले लोकांचे हिताकरिता आपण मंचावर आले पाहिजे, तेवढीच विनंती आहे माझी.
जनतेचा पाठिंबा आहे, त्याचा तुम्हाला विश्वास आहे, त्यासोबत घरच्यांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. राजकारणाची सुरुवात